अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टी. देशद्रोही ममता बॅनर्जीचा, देशद्रोही ममता बॅनर्जीचा, न्यायालयाचा अवमान करणाऱ्या ममता बॅनर्जीचा, न्यायालयाचा अवमान करणाऱ्या ममता बॅनर्जीचा.
आज ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून सर्व आमचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष, महिला आघाडीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी सर्व आम्ही उपस्थित आहोत आणि पूर्ण राज्यभर मला वाटतं आता ओबीसीच्या माध्यमातून आज ममता बॅनर्जीचा निषेध केलेला आहे. त्यांनी ओबीसींच्यावरती अन्याय केलेला आहे. जो जो एक्केचाळीस मुस्लिम जाती मला वाटतं त्यांनी ओबीसीमध्ये ॲड केल्या होत्या त्याचा निषेध म्हणून केला आहे. कोर्टाने सुद्धा त्याचा, अ, विखंडन दिलेलं आहे आणि या माध्यमातून आम्ही ममता बॅनर्जीचा निषेध करतोय. भारतीय जनता पार्टी ओबीसींवरती कधीच अन्याय होऊ देणार नाही. त्यांच्याबरोबर आज ओबीसी बरोबर भारतीय जनता पार्टी सतत राहिलेली आहे आणि उद्या सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होणार नाही याची काळजी भारतीय जनता पार्टी घेईल.
नेमकं कशा स्वरूपाचा अन्याय त्यांनी केलेला आहे, काय सांगाल?
त्यांनी त्यावेळेला मुख्यमंत्री असताना त्यावेळेला एक्के जो जो बेचाळीस समाज मुस्लिम समाजाच्या जाती त्यांनी ओबीसीमध्ये त्यावेळेला ॲड केल्या होत्या आणि मला वाटतं ज्या वेळेला जे बसत नाही मग कोर्टाने त्याला डिस्क्वालिफाय केले ज्या टाकलेल्या होत्या त्या, आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जे बसत नाही त्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून मला वाटतं त्यांना देण्याचा जो प्रयत्न केला म्हणून आज आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे आणि ओबीसीवरती अन्याय केलेला आहे त्यांनी.
आज काय हा जो निषेध आज केलेला आहे, कशा कशा स्वरूपाचा केला निषेध?
निषेध म्हणजे त्याच्या आज बॅनर लावून त्याच्या तोंडावरती महिला महागडे काळी, अ, शाई शेकलेले, चप्पल त्यांना मारलेली आहे आणि हा निषेध नोंदवलेला आहे. ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून हा निषेध नोंदवलेला आहे त्यांचा भारतीय जनता पार्टीने.